टेलर म्हटलं तर निस्ती धावपळ, घरातील कामं, कस्टमरचे ब्लाऊज रेडी करायचे. तर बघा आता हे सगळा पसारा झालेला आहे, आता लावतच आहे. काम संपता संपत नाही आणि खूप ॲडजस्टमेंट करायची असते ना. आज आहे सण, होळीचा सण आहे. कस्टमरचे सगळे ब्लाऊज इथं आता रेडी झाले. तर चला आपण थोडंसं बोलूया आज.
नमस्कार मैत्रिणींनो, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आजचा छोटासा व्हिडिओ आहे, कारण चॅनलवर खूप असे व्हिडिओ माझे येत नाहीये. तर काय येत नाही तर माझ्याकडे खूप ब्लाऊज आलेले आहेत. तुम्ही इथं पण पूर्ण पसारा बघू शकता आणि खाली पण हा पूर्ण ब्लाऊजांचा आलेले आहेत कस्टमरचे. आणि आपलं जर काम कायम आपल्याकडे कस्टमर यायला हवं असेल तर आपल्याला वेळेत त्यांचं काम पूर्ण केलं जायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, हे माझं आहे ना पिकोचं मशीन आहे. इथे मी पिको करते. तर पिकोचं मशीन मी संध्याकाळी रात्रीच लावते, सहसा दिवसा लावत नाही. आणि माझं शिवण्याचं मशीन आहे माझ्या पुढच्या रूममध्ये, तिथे माझं किराणा दुकान पण आहे, त्याच्यामुळे तिथं पण अडचण होते आणि ते समोर दिसायला पाहिजे म्हणून शिलाईचं कामाचं मशीन मी तिकडे ठेवलेलं आहे. आणि हे माझं पिकोचं मशीन आहे. तर मैत्रिणींनो बघा, आता मी माझ्याकडे एक साडी आलेली आहे, तर त्या साडीची किंमत किती, तर 200 रुपये आहे, पण मी त्या ब्लाऊजची शिलाई घेतली 300 रुपये. मी तुम्हाला ती साडी पण दाखवते. तर बघा, ही जी साडी आहे ना कस्टमरची, तर कस्टमर सांगतं की साडी माझी 200 रुपयाची, पण मी तुम्हाला जी शिलाई देत आहे तर ती देत आहे म्हणे 300 रुपये. तर बघा आता कस्टमर आहेत ते त्यांच्या मताप्रमाणे सांगतात, ते आपल्याला थोडंसं कन्फ्यूज पण करत असतात, पण आपली जी शिलाई नसते ती आपण घ्यायची असते. आता या साडीला मी पिको फॉल पण केलेला आहे, साडीला पिको फॉल केला, त्याचे 60 रुपये जातात, पण माझ्याकडे ब्लाऊज आल्यानंतर मी ते 10 रुपये कमी करते आणि 50 रुपये पिको फॉलच्या साडीचे घेत असते. आणि त्याच्यानंतर बघा, आता हे माझ्याकडे ब्लाऊज आले, ह्या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. आता ह्या साडीची किंमत जरी कमी असेल पण याची किंमत या ब्लाऊजवर म्हणजे जे इम्प्रेशन आहे ह्या ब्लाऊजवर खूप पडणार आहे. तर बघा, हे ब्लाऊज आहे, त्याला मी एक गोल्डन कलरची लेस लावलेली आहे आणि त्याला एक सुंदर असं बो करून त्याला पण इथे मी नॉट लावलेली आहे. त्याच्यानंतर तो त्रिकोणी गळा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे स्लीव्ज आहेत, त्या फ्रिलच्या स्लीव्ज आहेत ज्या आता खूप ट्रेंडमध्ये आहेत, त्या स्लीव्ज इथे शिवलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवते, माझ्या ब्लाऊजची शिलाई 150 रुपये घेत असते. त्याच्यानंतर फ्रिलचे स्लीव्ज असेल तर त्याचे 50 रुपये मी जास्त घेऊन घेते, कारण स्लीव्ज जर डिझाईन असेल त्याला 50-100 मी स्लीव्जची ज्या डिझाईनप्रमाणे घेत असते. आता याला बघा, ही लेस लावून मी असे लेस वगैरे नॉट वगैरे लावून <clears throat> मी ब्लाऊजची शिलाई 200-250 अशी घेत असते. पण आता ह्या ब्लाऊजची पूर्ण शिलाई मी 250 घेतली आहे आणि पिको फॉलचे घेतले 50, मग आता झाले का नाही 300. तर कस्टमर असंच असतं, त्यांचं असं असतं की त्यांची साडीची किंमत कमी आहे आणि आपण ब्लाऊजची शिलाई जास्त सांगत आहोत. तर मैत्रिणींनो, असं काही राहत नाही, आपली शिलाई आपल्यावरच डिपेंड ठेवायची, आपल्याला काय कष्ट पुरतात हे आपल्यालाच माहिती असतात.
क्लोज कर. त्याच्यानंतर बघा, ही पण एक ब्लाऊज आहे, त्याला पण मी फ्रिलची स्लीव्ह शिवलेली आहे. तर बघू शकता, अगदी सुंदर असा ही स्लीव्ज आलेली आहे आणि खूप छान पण असं ते हे ब्लाऊज आहे, स्लीव्जमुळे छान दिसत असतं. आणि बघा, हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे. आणि त्याच्यानंतर इथं पण मी छान असे लेस लावून आणि एक फूल बनवलेलं आहे. हे फूल कसं बनवायचं मी शॉर्टमध्ये पण चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे मैत्रिणींना, तो पण नक्की बघा. आता ही जी आपण डिझाईन करत असतो ती काही तिची तिची होते, तिला काहीतरी आपण मेहनत करत असतो. तर अशा गोष्टी असतात जे कस्टमर आपल्याला सांगत असतं की त्यांची इच्छा असते शिलाई कमी घ्यायला. ज्यावेळेस आपण कपडे ब्लाऊज शिवतो त्यावेळेस आपल्या साडीचं किंमतवर आपण ब्लाऊजची शिलाई ठरवत नाही, आपण आपल्या मेहनतीवर ठरवत असतो. ते 5000ची असो किंवा 200 रुपयाची असो, पण साडीवरचं ब्लाऊज जर परफेक्ट येत असेल तरच ती साडीची किंमत होत असते आणि ते तेव्हाच ती साडी पण छान दिसत असते. आता माझे हे ब्लाऊज इतके छान आहेत तर म्हणजे याच्यापेक्षाही मी माझे छान छान ब्लाऊज शिवून दिलेले आहेत. पण मला सकाळी कस्टमर बोलला की तुम्ही माझ्या साडीपेक्षा किंमत जास्त घेत आहे. तर आता बघा, आपलं जे काम आहे आपण आपल्या कामाप्रमाणेच शिलाई घेणार. आता त्यांच्या साडीची किंमत जर कमी असेल तर ते काय आपण त्यांच्याकडनं कमी शिलाई घ्यायची का? आणि त्यांच्या साडीची किंमत जर 5000 असेल काय मग आपण ब्लाऊजची शिलाई 5000 घेणार का? असं काही राहत नाही. आपली जी शिलाई असते, आपला जो ठरवलेली किंमत असते त्या किमतीप्रमाणेच आपल्याला इथे शिलाई घ्यायची असते. तर मैत्रिणींनो, खूप नवीन मैत्रिणी आहेत त्या कन्फ्यूज होत असतात आणि नवीन जे शिवणकाम चालू करतात ना त्यांना गिराईक इतके त्रास देतात, बाप रे बाप, खूप त्रास देतात. कारण तो अनुभव मी पण केलेला आहे. आणि तुम्ही जर खेड्यागावात असणार किंवा गावामध्ये जर शिलाई काम करत असाल तर ते ब्लाऊज त्यांचं फाटून जातं तरीपर्यंत त्या आपल्याकडे शिलाई मारायला आणतच राहतात. हे काय असं झालं, हे काय तसं झालं, हे लूज होतंय, हे फिट होतंय. म्हणजे ते आपल्याला ते ब्लाऊजची जोपर्यंत लाईफ संपत नाही तोपर्यंत ते आपल्याबरोबर ते ब्लाऊजची पूर्ण पैसे वसूल करून घेत असतात म्हणजे गावामध्ये. आणि शहरात शिवतील ना तर ते अगदी जसं आलं तसं त्याचं शोल्डर उतरनेल, त्यांचं सैल राहील तर तरी ते मॅनेज करून घेतील. पण गावातल्याच टेलरिंग काम करणाऱ्या टेलरकडनं शिवल्यानंतर त्या टेलरला तर पूर्ण मग पूर्ण राबून घेतात, ते ब्लाऊजची शिलाई पूर्ण वसूल करतात. तर मैत्रिणींनो, मी इथे छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला तुम्हाला जर माझ्याकडनं अशी काहीतरी हेल्प हवी असेल किंवा शिवणकामासाठी काही माहिती हवी असेल तर ते बी तुम्ही माझ्याबरोबर शेअर म्हणजे कमेंटमध्ये सांगा, मग मी तो तुम्हाला पूर्ण त्याच्यावर माहिती पण देईन. तर मैत्रिणींनो, मी जो हे चॅनल चालू केलेलं आहे हे माझं 17 वर्षाच्या अनुभवावर मी चॅनल चालू केलेलं आहे आणि माझं हे शिलाईन काम आहे. या कामावरच आज मी खूप मोठ्या संकटांमध्ये पण पार करत आली आणि या शिवणकामामुळेच मी स्वाभिमानातच राहिलेली आहे. संकटं आली पण मी कधीच घाबरली नाही, कारण माझ्याजवळ होती माझी मशीन होतं, माझं शिलाई काम होतं, मला येणारे ब्लाऊजचं सगळं माहिती होती आणि त्याच्यामुळे मी आज म्हणजे पूर्ण संकटांवर मात देत देत इथेपर्यंत माझ्या मशीनबरोबरच आलेली आहे. तर मैत्रिणींनो, शिक्षण जरी तुमचं कमी असेल पण तुम्ही घरी बसून तुम्हाला काही करायचं असेल ना तर शिलाई काम हे सगळ्यात बेस्ट काम आहे. तुम्ही त्याच्याबरोबर भरपूर व्यवसाय पण करू शकता. तुमच्याकडे कस्टमर येणं हे तुमच्या क्वालिटीवर असतं. तुम्ही कसं ब्लाऊज शिवतात, कस्टमरला कसं खुश करतात किंवा कसं मॅनेज करतात याच्यावर पण असतं. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.